बोराडी शिरपूर ते निमझरी मार्ग बोराडी हा रस्ता केवळ खड्ड्यांचा महासागर बनला असून या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे झाले आहे. या रस्त्यांची दुरुस्ती लवकर करण्याची मागणी वाहन चालकांसह स्थानिक नागरिकांनी केली आहे. बोराडी गावाला येण्यासाठी दोन मार्गाद्वारे यावे लागते. यात वाघाडी ते बोराडी व शिरपूर ते निमझरी मार्गे बोराडी असे दोन रस्ते आहेत. यातील वाघाडी ते बोराडी मार्गांचे काँक्रिटीकरण काम सुरू असल्याने या मार्गावरील सर्व वाहतूक निमझरी मार्गे शिरपूर या रस्त्याने जात असल्याने या रस्त्यावर बोराडी ते सामऱ्यापाडा दरम्यान बऱ्याच ठिकाणी रस्ता गायब झालेला दिसून येत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला काटेरी झुडपे वाढल्यामुळे एकाच वेळी दोन्ही वाहने समोरासमोर आल्यास एक वाहन पूर्णपणे काटेरी झुडपात जाते तर दुसरे वाहन पास होते. यामुळे वाहनाची मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. निमझरी गाव ते आश्रमशाळा दरम्यान अर्धा किलोमीटर रस्ता मोठ्या प्रमाणावर खराब झालाय. यात विशेष म्हणजे बोराडीहून निमझरीकडे जाताना गावाजवळ प्रवेश करताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्यामुळे रस्ता लहान झालाय व लहान मुले रस्त्यावर खेळत असताना त्या ठिकाणी वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर धोका आहे. निमझरी गावात बेकायदेशीरपणे दोन मोठे गतिरोधक लावण्यात आले आहेत. यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. जर येत्या 8 दिवसात या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू झाले नाही तर संतप्त झालेले नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र जन आंदोलन छेडतील असा इशारा सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने देण्यात आलाय. Majha Khandesh News bureau, Shirpur.